नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग ऐसे भजतेनी प्रेम भावे, जया शरीरही पाठी न पवे, तेणे भलतया व्हावे जातीचिया. ज्ञानेश्वरीतील अध्याय नववा, ओवी क्रमांक चारशे पंधरा. भक्तीचा विषय मांडत असताना भगवंतांच्या गीतेतल्या बोलण्यामध्ये एका अंगानं तिच्या बुडाशी असणारा तात्विक सिद्धांत सांगितलेला असतो, तर दुसऱ्या अंगानं भक्तीचं वर्णन करताना सारे भक्त समान असतात हा विचार येतो. हे समानत्व एकीकडे सर्व भूतांच्या ठाई एकच परब्रह्म भरून राहिला आहे या अद्वैत सिद्धांताला भिडतं, तर दुसरीकडे भक्तांमध्ये कोणताही उच्चनीच भाव उरत नाही या शुद्ध सामाजिक विचारावर येऊन उतरतं. आपल्या समाजातला जातीभेद पूर्णपणे नाहीसा झाला आहे असं आजही म्हणता येत नाही. सातशे वर्षापूर्वी ज्ञानदेवांच्या काळात तो आजच्याहून कितीतरी प्रमाणात अधिक तीव्र होता. पण भक्तीच्या पावन क्षेत्रात ही जातींची क्षुद्र कुंपणं उरत नाहीत असं ज्ञानदेव सांगतात. समतेचा एकच विचार, पण ज्ञानेश्वरीत तो जसा तत्वज्ञानाच्या बाजूने येतो तसाच समाजव्यवस्थेच्या अंगानंही व्यक्त होतो. या ओवीच्या पूर्वार्धात भक्ताला मृत्यूनंतर होणाऱ्या ईश्वरप्राप्तीचा उल्लेख आहे, तर उत्तरार्धात ही ईश्वरप्राप्ती कोणत्याही जातीत जन्माला आलेल्या भक्ताला मिळते असं म्हटलं आहे. भगवंतांचा उद्गार असा आहे की एखाद्या माणसानं खूप दुराचरण केलं असेल, पण त्यानं जर का त्यानं तो मार्ग सोडला आणि तो परमेश्वराची अनन्य भक्ती करू लागला तर तो साधू पुरुष आहे असंच म्हणायला हवं. त्याच्या हातून आधी घडलेला दुराचार त्यानं नंतर केलेल्या भक्तीमुळे धुतला जातो. तो जणू त्यानं केलाच नाही असं म्हणता यावं एवढा भक्तीचा प्रभाव आहे. ज्ञानदेव उदाहरण घेतात, कोणी एक मनुष्य नदीत बुडत होता, पण जर का तो अखेर काठावर सुखरूप येऊन पोचला तर तो बुडत होता हे म्हणणं प्रत्यक्षात शिल्लक उरत नाही. त्याप्रमाणे एखादा मनुष्य आधी दुराचारी असला तरी भक्तिमार्ग धरल्यावर त्याचं आधीचं सारं पाप नाहीसं होऊन जातं. ज्ञानदेव या ओवीत म्हणतात, जो कोणी प्रेमभावानं माझी भक्ती करतो त्याला हे शरीर टाकल्यावर पुन्हा देह धारण करावा लागत नाही, मग तो कोणत्याही जातीत जन्माला आलेला असो.
भक्तांना पुनर्जन्म घ्यावा लागत नाही हे सांगताना दुराचारी माणसाचाही उद्धार होऊन जातो असं भगवंतांनी म्हटलं आहे. पण ज्ञानदेव दुराचाराबरोबर जातीचाही उल्लेख करतात. तत्वज्ञानाच्या मार्गानं बुद्धीला जाणवणारी समता ज्ञानदेवांनी व्यवहाराच्या पातळीवर आणून उभी केली आहे.